श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत मिथुन राशीच्या जातकांसाठी ऑगस्ट 2025 मधील संपूर्ण भविष्य. करिअर, आरोग्य, नातेसंबंध, आर्थिक स्थिती आणि आयुष्यातील संधी, चुका यावर सविस्तर चर्चा करू. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हा महिना तुमच्यासाठी संमिश्र परिणाम देणारा आहे. ग्रहांच्या स्थितीनुसार काही गोष्टींमध्ये प्रगती होईल, पण काही बाबतीत संयम बाळगणं गरजेचं ठरेल. मिथुन राशीचा स्वभाव. मिथुन राशीचे जातक बुद्धिमान, कल्पक, संवाद कौशल्य असलेले, सर्जनशील आणि कधीकधी द्विधा मन स्थितीचे असतात. त्यांना सतत नवीन गोष्टी शिकण्याची ओढ असते आणि त्यांची मानसिक ऊर्जा नेहमीच उच्च असते. मिथुन राशीचे लोक बुद्धिमान, चंचल, जिज्ञासू आणि संवादकुशल असतात. त्यांना सतत नवीन गोष्टी शिकायच्या असतात. हे लोक अत्यंत वेगाने विचार करणारे असतात आणि अनेक गोष्टींचा एकत्र विचार करण्याची त्यांची क्षमता विलक्षण असते. त्यांचा मेंदू कायम ॲक्टिव्ह असतो. त्यांना कंटाळा आला की ते लगेच दुसऱ्या गोष्टीत लक्ष घालतात. हे लोक सतत नवीन कल्पना तयार करतात, त्यामुळे ते उत्तम लेखक, वक्ते, शिक्षक किंवा मीडियात यशस्वी होतात. बुधग्रहामुळे ते संवादकौशल्यात पारंगत असतात, कोणालाही पटवून देण्यात पटाईत. संवाद कौशल्य आणि सामाजिक वर्तन. मिथुन राशीचे जातक खूप बोलके आणि हसतमुख असतात. ते कोणत्याही गटात सहज मिसळतात आणि लोकप्रिय होतात. यांच्यात वक्तृत्व, विनोदबुद्धी आणि माहितीची ओढ असते. ते एकाच वेळी अनेक गोष्टी हाताळू शकतात. मल्टीटास्किंग त्यांचं वैशिष्ट्य आहे. प्रेम आणि नातेसंबंध. प्रेमात मिथुन राशीचे लोक मनमिळावू पण चंचल असतात. त्यांना बौद्धिक संवाद आवडतो. जोडीदाराने बौद्धिकदृष्ट्या समृद्ध असावं अशी त्यांची अपेक्षा असते. ते जलद प्रेमात पडतात आणि तितक्याच लवकर पुढेही जातात. भावनिक स्थिरतेपेक्षा समजूतदारपणा आणि संवाद यांना अधिक महत्त्व देतात. करिअर आणि आवडीनिवडी. हे लोक लेखन, पत्रकारिता, media, teaching, sales, marketing, advertising, social media अशा क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करतात. त्यांना सतत नवीन गोष्टी, ट्रेंड, टेक्नॉलॉजी यांचं आकर्षण असतं. सामाजिक उपक्रम, ग्रुप डिस्कशन, ट्रॅव्हलिंग यांची त्यांना आवड असते. ऑफिसमध्येही त्यांना एकाच कामात अडकून राहणं आवडत नाही, विविधतेची गरज असते. शक्ती आणि कमकुवत बाजू. शक्ती: हुशारी आणि चपळ बुद्धी, संवादकुशलता, ताज्या कल्पना, जलद निर्णय घेण्याची क्षमता, नेटवर्किंगमध्ये पारंगत. कमकुवत बाजू: चंचलता, एकाग्रतेचा अभाव, थोडे स्वार्थी किंवा अहंकारी वाटू शकतात. प्रेमसंबंधात स्थिरता कमी, सतत नवीनतेच्या शोधात राहणे, काम अर्धवट सोडण्याची प्रवृत्ती. जीवनशैली आणि दृष्टिकोन. मिथुन राशीचे लोक आधुनिक विचारांचे, खुल्या मनाचे आणि फास्ट लाईफस्टाईल असलेले असतात.
त्यांना नवीन अनुभव, ट्रॅव्हल, भेटीगाठी, चर्चा यांची आवड असते. ते गंभीर होण्यापेक्षा हलक्याफुलक्या गोष्टींमध्ये आनंद मानतात. काही वेळा त्यांना थांबून विचार करणं कठीण जातं, म्हणून जीवनात स्थैर्य निर्माण करणं त्यांच्यासाठी महत्त्वाचं असतं. थोडक्यात सांगायचं झालं तर मिथुन राशीचे जातक हे विचारशील, बोलके, स्मार्ट आणि कायम काहीतरी नवीन शिकण्यासाठी उत्सुक असतात. त्यांना एकसंध, एकाच पद्धतीचं आयुष्य नको असतं. ते बदल, गती आणि संवाद यांचे चाहता असतात. करिअर आणि व्यवसाय. या महिन्यात बुधग्रह आपल्या राशीतून चतुर्थ स्थानी जाईल. त्यामुळे कार्यक्षेत्रात नवीन कल्पना आणि योजना सुचतील. नोकरी करणाऱ्यांसाठी नवीन जबाबदाऱ्या मिळण्याची शक्यता आहे. काही जणांना स्थानांतर किंवा नवीन प्रोजेक्टवर काम करण्याची संधी मिळेल. व्यावसायिक लोकांसाठी ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यानंतर लाभदायक सौदे होण्याची शक्यता आहे. मात्र शत्रू किंवा सहकाऱ्यांकडून अपयश मिळण्याची शक्यता आहे, सावध रहा. महत्त्वाचा सल्ला, घाईघाईने निर्णय न घेता योग्य सल्ल्याने पुढे जा. आर्थिक स्थिती. ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात खर्चात वाढ होईल, विशेषतः घरगुती किंवा वाहन दुरुस्तीवर. गुंतवणूक करताना काळजी घ्या, विशेषतः शेअर बाजारात. नवीन उत्पन्नाचे स्रोत तयार होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही फ्रीलान्सिंग किंवा पार्ट टाइम काम करत असाल तर त्यातूनही थोडा लाभ होईल. कर्ज घेत असाल तर व्याजदर व अटी नीट वाचून निर्णय घ्या. प्रेम व नातेसंबंध. प्रेमसंबंधात थोडा गोंधळ होऊ शकतो. संवाद कमी झाल्यामुळे गैरसमज वाढतील. विवाहित लोकांनी जोडीदाराशी प्रेमाने संवाद साधावा, भांडण वाढवू नका. जर तुम्ही अविवाहित असाल तर एका नव्या ओळखीचे रूपांतर प्रेमात होऊ शकते. कुटुंबियांशी सौहार्दपूर्ण वागा, विशेषतः वडीलधाऱ्यांशी मतभेद होऊ शकतात. आरोग्य, हेल्थ. मानसिक थकवा जाणवेल. झोपेची कमतरता, तणाव वाढू शकतो. पचनाशी संबंधित समस्या संभवतात, जड अन्न टाळा. डोकेदुखी, डोळ्यांचे आजार किंवा थकवा जाणवण्याची शक्यता आहे. नियमित व्यायाम, योगा, प्राणायाम यामुळे फायदा होईल. काही जणांना जुन्या व्याधी पुन्हा जाणवू शकतात, नियमित तपासणी करून घ्या. शुभ तारखा, ऑस्पिशियस डेट्स. शुभ दिवस 5 ऑगस्ट, ऑगस्ट 10, ऑगस्ट 15, ऑगस्ट 22. सावध राहण्याचे दिवस 8, 12, 19, ऑगस्ट 27. उत्तम संधीसाठी 14 ते ऑगस्ट 21 हे दिवस अनुकूल. उपाय, रेमेडीज फॉर ऑगस्ट 2025. प्रत्येक बुधवारी, गुरुवारी नारायण किंवा गणपतीला दुर्वा वाहा. हरतालिका व्रत किंवा श्रावणी सोमवारी उपवास केल्यास मानसिक समाधान लाभेल. रात्री झोपण्याआधी नमो भगवते वासुदेवायचा जप करा. हिरव्या कपड्यांचा अधिक उपयोग करा. 21 दिवसे तुळशीला नमस्कार करा आणि एक तुळस लावा. विशेष सूचना, ऑगस्टमध्ये कोणताही मोठा निर्णय घेताना आई वडिलांचा सल्ला जरूर घ्या. तुमचं मूळबळ तुमचं ज्ञान, संवाद कौशल्य आणि निरीक्षणशक्ती हे वापरून तुम्ही कोणत्याही अडचणीतून मार्ग काढू शकता. आउट्रो 5 मिनिटे. तर मित्रांनो, हे होतं मिथुन राशीच्या जातकांसाठी ऑगस्ट 2025चे सविस्तर राशी भविष्य.
जर हे राशीभविष्य तुमच्या आयुष्यात उपयोगी वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय स्वामी समर्थ लिहा आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढील राशीभविष्याची नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळेल. श्री स्वामी समर्थ.